बंधूंनो, खरीप पीक विमा दोन हजार पंचवीसला आता भरायला सुरुवात होणार आहे. हा पीक विमा जर तुम्हाला आता येणारा भरायचा असेल तर त्यासाठी महाराष्ट्र शासनामार्फत काही अपडेट करण्यात आलेलं आहे. अपडेट्स म्हणजेच काय, तर या ठिकाणी काही गोष्टी कंपल्सरी करण्यात आल्या आहेत की बाबा ही गोष्ट जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही पीक विमा हा भरू शकत नाही. त्यातीलच सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फार्मर युनिक I D, म्हणजेच आपण त्याला शेतकरी कार्ड म्हणतो. भारत सरकारमार्फत ही मोहीम राबवल्या गेली. जवळपास अठ्ठावीसशे कोटीच्या आसपास रक्कमसुद्धा त्यासाठी मंजूर केली आणि प्रत्येक राज्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला आता farmer unique I D compulsory करण्यात आलेलं आहे. आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा या ठिकाणी हे farmer unique I D compulsory केलेलं आहे. तुम्ही बघू शकता, जर तुम्हाला शेतकरी बंधूंना पीक विमा भरायचा असेल, मग तुम्ही कपाशी असेल, सोयाबीन असेल किंवा कोणतंही पीक असू द्या, तुमचं खरीपचं असेल किंवा रब्बीचं असो, त्यासाठी आता तुम्हाला फार्मर युनिक I D म्हणजेच त्याला आपण शेतकरी कार्ड म्हणतो, हे शेतकरी कार्ड कंपल्सरी या ठिकाणी लागणार आहे. आता एक हे शेतकरी कार्ड आहे ते तुम्ही काढायचं कुठं, तर शेतकरी कार्ड तुम्ही स्वतःसुद्धा काढू शकता किंवा सी एस सी सेंटरच्या माध्यमातून त्या ठिकाणी जाऊनसुद्धा तुम्ही तुमचं फार्मर युनिक I D काढून घेऊ शकता. जर अजूनही तुम्ही फार्मर युनिक I D किंवा शेतकरी ओळखपत्र बनवलं नसेल तर तुम्ही तुमचं शेतकरी ओळखपत्र हे बनवून घ्यायचं आहे. आता याचे फायदे काय काय होणार आहेत, तर शेतकरी बंधूंना पीक विमा भरण्यासाठी पूर्वी कसं होतं की एका रुपयात पीक विमा होता, तो पीक विमा तुम्ही डायरेक्टली भरून देऊ शकत होता. पण आता यामध्ये मॉडिफिकेशन आलं आहे, अपडेट आलं आहे. आता पीक विमा भरण्यासाठी तुम्हाला तुमचा फार्मर युनिक I D असणं गरजेचं आहे. फार्मर युनिक I D जर तुम्ही काढला तर त्या ठिकाणी तुमची सातबाऱ्याची वगैरे कोणत्या शेतकऱ्यांच्या नावावर जमीन आहे वगैरे सर्व इन्फॉर्मेशन त्या फार्मर युनिक I डीमध्ये दिलेली असते. नंतरचा फायदा बघा, जर तुम्ही हा फार्मर युनिक I D काढला नाही तर तुमची जी ई पीक पाहणी आहे, आता त्या ई पीक पाहणीमध्ये सुद्धा अपडेट येईल. तुम्ही ई पीक पाहणी जशी कराल तशी तुमची ती ई पीक पाहणीचा डाटा तुमच्या शेतकरी ओळखपत्र त्या कार्डमध्ये दिलं जाईल. आता ज्यावेळेस तुम्ही पीक विमा भरताय, पीक विमा भरता वेळेस समजा तुम्ही कपाशीचा किंवा सोयाबीनचा पीक विमा भरला, तुम्ही काय करताय, जुना सातबारा